indapur शहरातील शिवाजीनगर येथे असलेल्या MJ educational foundation बालविकास केंद्र indapur येथील गेल्या 2 वर्षापासून कार्यरत असलेल्या अनाथ बालकाश्रम यांना आता मदतीची गरज भासू लागली आहे. ही संस्था समाजातील अनाथ मुलांना दत्तक घेऊन त्यांचा सांभाळ करण्याचे काम करत आहे. येथे असलेल्या मुलांना आईवडिलांचे मायेचे छत्र नाही. अशी मुले या आश्रमात इयत्ता पहिलीपासून शिक्षण घेत आहेत. या मुलांना कसल्याही प्रकारची शासकीय मदत नाही. या आश्रमात राहत असताना अनेक संकटांना तोंड द्यावे लागते, असे यावेळी आश्रमाचे संस्थापक अध्यक्ष मनीष जाधव यांनी सांगितले आहे. या संस्थेमध्ये आज तारीख 20 विद्यार्थी निराधार आहेत. यांना मायेचा आधार जाधव कुटुंब देत आहे. या कुटुंबांना आपलं सर्वस्व पणाला लावून हे काम करत आहे. आता मात्र त्यांनी समाजातील दानशूर व्यक्तींना मदत करण्याचे आवाहन केले आहे. समाजातील दानशूर व्यक्तीच आता हे मदतीचे काम करतील अशी अपेक्षा त्यांनी बाळगली आहे. यासाठी त्यांनी आपला बँकेचा अकाउंट नंबर दिला आहे. या अकाउंट नंबरवरती मदत करावी असे आवाहन त्यांनी केले आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी indapur तालुका प्रतिनिधी धनश्री गवळी. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
नमस्कार, माझं नाव मनीष भीमराव जाधव, संस्थापक अध्यक्ष MJ educational foundation. ही संस्था indapur शहरातील शिवाजीनगर येथे गेल्या 2 वर्षापासून कार्यरत आहे. या संस्थेच्या माध्यमातून आपण समाजातील अनाथ व निराधार मुलांसाठी बाल विकास केंद्र आपण चालवत आहे. ही बाल विकास केंद्र आपण गेल्या 2 वर्षापासून स्वतःच्या खर्चातून चालवत आलेलो आहे. परंतु अलीकडील काळामध्ये या संस्थेला बऱ्याच आर्थिक अडचणीला सामोरं जावं लागत आहे. त्यामुळं समाजातील सर्व दानशूर व्यक्तींना माझी विनंती आहे की आपण एक समाजातील घटक म्हणून किंवा एक सामाजिक जबाबदारी म्हणून आपण या निराधार व अनाथ मुलांसाठी फुल ना फुलाच्या पाकळीच्या स्वरूपामध्ये आर्थिक मदत करावी अशी माझी विनंती आहे. त्यासाठी मी आपल्या संस्थेचा फोनपे नंबर व बँक अकाउंटची डिटेल खाली देत आहे, तरी आपण सहकार्य करावे ही माझी नम्र विनंती आहे. धन्यवाद.